नमस्कार, आपण पाहत आहात Changbhala News. सातारा पोलिसांच्या अभया प्रकल्पाचे QR code sticker आता कराडमधील वाहनामध्ये. महिला युवतींना मिळणार खाकीची सुरक्षा. महिलांच्या सुरक्षिततेसाठी सातारा पोलिसांनी सुरू केलेल्या अभया प्रकल्पाच्या QR code sticker Karad परिसरातील प्रवासी वाहनामध्ये चिटकवण्याच्या योजनेचा शुभारंभ मंगळवारी कराड येथे पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडुकर, पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी, प्रियदर्शिनी रिक्षा युनियनचे अध्यक्ष व माजी नगरसेवक अशोकराव पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कराड परिसरातील रिक्षाचालक त्यांच्या रिक्षासह उपस्थित होते. पोलिसांच्या या प्रकल्पामुळे आता आम्हाला अधिक सुरक्षा मिळेल, अशा प्रतिक्रिया महिलांनी व युवतींनी व्यक्त केल्या.
खूप छान वाटतोय. यामुळे मुली जेव्हा आमच्या घरातून बाहेर पडतील त्या बरोबर पोलीसच असावेत असं नाही, ते बरोबर असतील याचं फील आम्हाला होईल, पालकांना वगैरे. कारण जरी असा काही प्रॉब्लेम आला तर प्रत्येक वेळी तिथं असणंच गरजेचं नाही. हा QR code वापरून आपण आपल्या सुरक्षतेची काळजी घेऊ शकतो. म्हणून हा प्रकल्प अगदी छान वाटतोय आम्हाला.
हा उपक्रम खूपच छान आहे. मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगेन आणि ह्याच्यामुळे आम्ही मुली खूप जास्त सेफ राहू.
पहिल्यांदा ऐकूनच, कारण की म्हणजे पहिल्यांदा घरातनं निघताना पहिल्यांदा घरच्यांचा विचार येतो की म्हणजे मी सेफ आहे का नाही रिक्षामध्ये बसताना. आणि आता हा प्रकल्प चालू केल्याने घरच्यांचं पण टेन्शन गेलं की हा माझी मुलगी सेफ आहे.